रस्त्याला दोन तीन कुत्रे लय कळवंड खेळत होते, एकमेकावर भुकत होते. कळवंड म्हणजे भांडणं खेळत होते. शेजारच्या घरातला एक माणूस आला आणि त्या कुत्रेवर खडा मारला. खडा मारल्यावर त्या कुत्र्यानी काय केलं की त्या दोघा तिघातले भांडणं सोडले आणि त्या माणसाला भुकून त्याच्या अंगावर चवताळून जायला लागले, धावायला लागले. मग कुत्र्याला विचारलं मी की बाबा म्हणले, तुम्ही तुमच्या तुमचे भांडणं सोडले आणि त्या माणसावरच का चवताळले, त्या माणसानं काय केलं तुम्हाला? तेव्हा ते कुत्रे काय म्हटले माहितीये का, हा माणूस जातच असे आहे म्हणले की ह्याला माहीत पण नसतं की भांडणं कशासाठी काय किंवा कारण काय, पण विनाकारण येऊन खडा टाकून भांडणं मिटवायचे सोडून भांडणं वाढवतात. भांडणामध्ये मग सासूनाचं भांडण असू द्या, भावाभावाचं भांडण असू द्या किंवा इतर शेजाऱ्या पाजाऱ्याचं भांडण असू द्या, पण माणूस जात अशी आहे ना की खडा टाकून म्हणजे चाड्या चुगल्या करणे. माझा अर्थ समजून घ्या. कुत्रेपेक्षा माणसं वाईट असतात बरं का. ही मुख्य प्राणी समजदार आहेत, पण माणसं असे आहेत ना, नवरा बायकोतलं भांडण असू द्या, सासूनातलं भांडण असू द्या किंवा शेजारी भांडणं लागलेले असू द्या, ह्याला एक बोलणार त्याला एक बोलणार, भांडणं वाढवणार, मिटवणार नाहीत. आणि माझा हा व्हिडिओ कुत्र्यासाठी नव्हताच मुळात. समजदार आहेत तुम्ही तसे, कळलंच असेल तुम्हाला मी ही वाद लावणारे आणि चाडखोर माणसांसाठी बोललेली आहे.